नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण ukadichemodak कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि हे उकडीचे मोदक आहेत हे पूर्ण दिवसभर चांगले नरम लुसलुशीत राहतात आणि कोणाला पाकळ्या करता येत नाहीत तर ह्या पाकळ्या कशा करायच्या, मोदक कसे वळायचे तर ते आज आपण बघणार आहोत. तर चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी दूध घालते. इथे तुम्ही जेवढं पीठ घेणार आहात त्याच्या अर्ध तुम्ही दूध घ्या. तर इथे मी दूध घातलं आहे आणि त्यामध्ये मी पाणी घातलं आहे. आता आपण चांगली उकळ आली आहे तर यामध्ये मी आता पीठ घालते. हे पीठ आहे हे मी तांदूळ धुवून चांगले सुकवून घेतलेत आणि ते मी दळून आणलेले आहे. ते हे पीठ आहे ते मी इथे घालते आणि यामध्ये मी मीठ घातले आहे. पिठालाही चांगली टेस्ट यायला पाहिजे म्हणून मी यामध्ये मीठ घातले आहे. आणि इथे आपण चांगलं हे पीठ आहे हे चमच्याने फिरवून घ्यायचं आहे आणि मी वरती झाकण ठेवलं आहे. आता हे मी बाजूला ठेवून आता आपण सारण तयार करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तूप घातलं आहे आणि त्यामध्ये मी आता किसलेलं खोबरं आहे ते घालते आणि गूळ घालते. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही यामध्ये गूळ घाला, जास्त गूळ घालू नका. तर आणि इथे आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. हे गुळाचे खडे जरी राहिले तरी यामध्ये गूळ आहे हा वितळला जातो. हे बघा, असे चांगलं परतून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आपण हा गूळ वितळवून घेणार आहोत. तर इथे हे बघा गूळ चांगला वितळलेला आहे. आपण चमच्याने चांगलं परतून घेऊया या सारणाला. हे बघा, छान असा गूळ वितळलेला आहे आणि यामध्ये आता आपण वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स आहेत ते घालणार आहोत. तर इथे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर घालते. वेलची पावडर ही शेवटला घालायची म्हणजे त्याचा सुगंध आहे हा चांगला टिकून राहतो. आणि इथे ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही घ्या, पण या जर सारणामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घातले तर मोदक खाताना खूप छान लागतात. तर इथे आता हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर एका परातीमध्ये मी ते पीठ केनवलेलं आहे ते मी सर्व पीठ काढून घेते आणि हे पीठ आहे हे आपण मळून घेणार आहोत. जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडं पाण्याचा हात घेऊन हे पीठ आपण मळून घेणार आहोत. हे पीठ गरम आहे, सावकाश पीठ मळून घ्यायचे.
हे बघा किती छान असे पीठ झालेले आहे. हे पीठ आहे हे आपण दूध आणि पाणी एकत्र करून पीठ केनवले जाते, त्यामुळे हे पीठ आहे हे चांगले नरम राहते. आता यामध्ये मी तेल घातले आहे आता आणि हे पीठ मी परत चांगले मळून घेते. हे बघा इथे मी चांगल्या पद्धतीमध्ये हे पीठ मळून घेतलेले आहे. आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवते आणि आता आपण मोदक करायला घेणार आहोत. तर इथे मी गोळा घेतला आहे आणि इथे आपण जशी चपाती लाटतो तशी आपण याची पारी आहे ती आपण लाटून घेणार आहोत. हे बघा, म्हणजे हाताने आपल्याला करायला नको, हाताला पीठ वगैरे चिकटलं जातं, तर त्यामुळे आपण ही आता अशी पारी आहे ती आपण तयार करून घेणार आहोत. ही बघा, आता याचे आपण बाजूने 2 बोटाच्या मधोमध पीठ घ्यायचं आणि तिथे ते पीठ आहे ते चिपकवायचे. हे बघा अशा पद्धतीमध्ये असे जेवढे तुमचे 9, 10, 11 जेवढ्या पाकळ्या होतील तेवढ्या तुम्ही करून घ्यायच्या आहेत. आणि यामध्ये आपण आता सारण घालणार आहोत. इथे मी 1 ते 1.5 चमचा मी सारण घालते यामध्ये. जास्त असं भरपूर सारण घालू नका, नाहीतर मोदक बनवताना मोदक फुटला जाईल, त्यामुळे असा व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. आणि हे 2 बोटांच्या मधोमध हे पीठ असं वरती करीत घ्यायचं आणि अधिक राहिलेलं पीठ आहे हे वरती आपण बोटाने काढून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीमध्ये, आणि वरती टोक करून घ्यायचं मोदकाला. हे बघा किती छान असा शेप तयार झालेला आहे मोदकाचा आणि याच्या पाकळ्याही बघू शकता किती छान अशा आलेल्या आहेत. हे बघा, तर अजून एक मी तुम्हाला दुसरा मोदक करून दाखवते. तर इथे हे बघा मी अशा पाकळ्या केल्या आहेत आणि यामध्ये मी आता सारण घालते. इथे मी 1.5 चमचा सारण घालते आणि आपण बोट आणि करंगळी यामध्ये ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या अशा आपण एकत्र करीत घेणार आहोत. हे बघा सर्व एकाच बाजूने घ्यायच्या एकत्र करीत अशा, आणि वरचं जे जास्त पीठ आहे ते काढून घ्यायचं अशा पद्धतीमध्ये. हे बघा इथे मोदक आता तयार झालेला आहे, किती छान झाला आहे. आता हे मोदक आहेत हे आता आपण उकडवून घेणार आहोत. तर इथे मी आता एक स्टीमर घेतला आहे. आता त्यामध्ये मी ते जाळीचं भांडं ठेवते आणि त्यावरती मी केळीचं पान ठेवलं आहे आणि यावरती परत मी मोदक ठेवणार आहे. तुम्ही या भांड्याला तेल लावून ठेवला तरीही चालेल, पण केळीचं पान ठेवलं तर ते मोदक आहे ते इझिली वरती येतात, नाहीतर कधीकधी तेल लावूनही ते मोदक चिकटले जातात. आणि हे मोदक मी 15 ते 20 मिनटं स्टीम देऊन घेणार आहे.
तर हे बघा, इथे आता 15-20 मिनटं झाले आहेत आणि हे थंड झाल्यानंतर आपण हे मोदक सर्व करूया. तर इथे बघा, मोदक चांगले थंड झाले आहेत आणि किती छान असे मोदक झाले आहेत. सर्व मोदकांच्या पाकळ्या आहेत त्या पण बघा किती फुलासारख्या चांगल्या झालेल्या आहेत आणि हे मोदक खायला एकदम लुसलुशीत लागतात आणि खूप चविष्ट लागतात. तर यातील एक मोदक आहे तो मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा किती नरम आहे, हाताने सहज तोडला जातोय हा मोदक. हे बघा, आता यामध्ये आपण तूप घालूया आणि हा मोदक आता खायला तयार झाला आहे. वरती तुपाची धार, किती छान असा मोदक, चविष्ट लागतो हा मोदक. तर ह्या गणपतीला तुम्ही असे नरम मोदक बनवा आणि गणपतीला नैवेद्य दाखवा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.